नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. वार मंगळवार, तालुका जिल्हा बीड. आज मित्रांनो आपण संपूर्ण तुम्हाला हिरापूरचा बाजार जो आहे तो दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब कराय मात्र विसरू नका. सरकार जरा बाजूला द्यावा. चॅनलला सबस्क्राईब कराय मात्र विसरू नका. व्हिडिओ लाईक करावं, चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाका. त्या भैया काय सांगितले रेंजे, काय सांगितली किंमत?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. दाताला कसे येतात? हा
चार चार.
चार चार आहेत. बर, नंबर सांग.
त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो सहासष्ट.
हम्म हम्म ह्यांचे किती?
ती भाया
वाय बाय किंमत सांग बरं.
यांची सांगा लाख.
एक लाख. दाताला कसे?
सहा सहा
थोडं मागे येईन बरं. सहा सहा दात.
हा
काम आपले मला कामाला बर.
हा हा सगळ्या कामाला चालू आहेत.
ह्यांचे पुण्या उगी आहेत.
हे कुणी उगी देत.
ह्यांचे किती?
हा, ह्यांचे सांगायला लाख.
ह्यांचे लाखच सांगायला.
हा, कमी जास्त करून देऊ.
हे जांभळे कोणाचे येतात?
जांभळे ह्या पुढच्या पोराची.
नंबर सांग.
नव्वद एकवीस त्र्याहत्तर त्रेचाळीस डबल झिरो.
हम्म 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 ठीक. अरे मागं सरक बरं तू थोडं. किती सांगितले यांचे?
यांची पंच्याऐंशी.
हटवण्याला माग. पंच्याऐंशी.
हा, आता क- कुण्या उगीत
जुळलेले किती दिवसाचे? पुण्या उगी देत. बर, किती आणले सात? चल सांग पुढच्याचे.
त्यांचे नव्वद आहे.
नव्वद. हे कसे आहेत दादा?
दाताला ते बी शेजाला आली.
शेजाला आलेत. बर, हे
ते अं, आता ते जुळले तर नेटकेच.
नेटके जुळले. किती रुपयाचे येत?
ते पासष्टला.
पासष्टला. म्हणजे पन्नास एक पर्यंत व्हायासारखे आहेत.
नाही, पंचावन्नला देऊन टाक.
पंचावन्नला.
हा,
बर, सांग नंबर.
पंच्याण्णव एकोणतीस त्र्याण्णव ऐंशी नव्वद.
हा हम्म हम्म ठीक. यांचे पासष्ट हजार सांगायला, जुळक आहे. यांचे सत्तर हजार. यांचे ऐंशी हजार रुपये सांगायला. यांचे पंच्याहत्तर हजार सांगायला. ह्यांचे बी पंच पंच्याहत्तर.
द्यायचे का पंचावन्नला? एवढं द्यायचे.
अरे नंबर सांगा रे तुमचा, नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस झिरो आठ चौदा अठरा.
हा. हम्म. जोड लावली काय? कमून इतके येडवणी करायली? का बाजारात आल्यामुळे करायले?
बाजारात गेल्यावर करायला.
कामा फिमाला पक्के आहेत ना?
फुल गॅरंटी.
द्यायची डायरेक्ट किंमत किती
सांगायला पंच्याहत्तर, द्यायला फायनल सत्तर.
द्यायला? ते
त्यांचे सांगायला पंच्याऐंशी, ऐंशी द्यायची.
हम्म बर, सांग बरं या गावरांचे.
त्यांचे चार चार जाते दादा.
कामाला चालू आहे.
कामाला सगळ्या चालू. हो.
किती सांगायला यांचे?
पासष्ट सांगतो.
पलीकडचे जे
पलीकडे दोन दोन दात होते.
त्यांचे किती?
त्यांचे पासष्ट.
त्यांचे पासष्ट. त्याच्या पलीकडचे कोणाचे आहेत ते? गायण्याचे आहेत का? नंबर सांग.
पंच्याण्णव त्रेसष्ट वीस दहा दहा.
हम्म. हम्म.
पाय तुरील पाय तुरील मग पाय तुरील. सांगितलं असतं ते मग तसं.
त्यांचे किती पलीकडचे ते?
नव्वद.
नव्वद. त्यांचे किती?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस. हे कसे आहेत दाताला?
दोन दोन आहेत.
दोन दोन.
सगळ्या कामात चालू आहे.
हे सहा सहा.
ते सहा सहा आहे.
इकडचे चार दात, सहा दात. त्यांचे किती? एकवीस. नंबर सांग, नंबर सांग.
सत्तर वीस बेचाळीस झिरो दोन अडतीस.
हा. हम्म. हम्म. पुढचे ते किती रे भाई यांचे कीमत कितनी है? अबे तू कहाँ पे आ रहा बीच में? मैं डर गया ना, बैल आया मेरे अंग पे बल के.
एक तीस.
एक तीस. वो पहले और की, की वो पीछे वो एक पैंतीस और वो स्टार्टिंग को है वो एक चालीस को.
वो एक पैंतीस. वो एक चालीस को.
काही मालक नाही आता इथे, त्याच्यामुळे हे अंदाज पैकी सांगतोय. आणलं काय वासरू तो ऐकायला? आणि वासरू आणलं किसण्याने काय का घरून निघलं नाही का? घरून नाही ऐकलं तेच सांगतो त्यांची. पंचेचाळीस हजार. दात नसन लावला होतो का? हे कधी घेतला? आत्ता घेतलाय? कितीला घेतलाय? सत्तरला. पासून घेतला काय फोडून त्या बैलातला? दाताला कसा आहे?
सहा.
झोपण्याच्या बोलीत असं
टायरला आणलेला आहे.
सांग, नंबर सांग वासरू.
हा,
वासरू विकायसाठी नंबर सांग ना.
ब्याऐंशी पासष्ट झिरो आठ शेहेचाळीस चौवेचाळीस.
हम्म.
ए, व्यापारी कुणाचे ते? किती आहे गावरानचे? किती किंमत आहे यांची? पंच्याऐंशी सांगायला. गावरान गोटी. यांचे यांचे सत्तर, यांचे यांचे नव्वद. हे कसे आहेत दादाला? सहा सहा आहेत. नंबर बोलो नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट सदुसष्ट त्रेचाळीस बेचाळीस.
हम्म बाबा
इसे पूरा ले तो भाई मैं इसको भी ले तो मैं चश्मा नहीं करो मैं
जाऊ दे आता, एवढे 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 झाला आता. मालकांनी नेला आता. दुसरंच नाही
दो सौ दो सौ बैल मांग व्यापार करता मैं.
नाही करतो तो दुसरंच दुसरंच नाही.
ये क्या बोलते हैं छत्ता.
सांगायची
म्हैसूरचे का पंचावन्न हजार.
पंचावन्न. यांचे
त्या जोडीचे पंच्याण्णव हजार.
जोडीचे. हे मधले
त्या जोडीचे पंच्याण्णव हजार.
हे बारकाले.
त्यांचे सत्तर हजार.
सांग नंबर.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा चोवीस अठ्ठ्याण्णव. हे आपले राहिले
हम्म सांग ना.
त्यांचे पंच्याण्णव हजार.
तर यांची सांग बरं किंमत.
त्यामध्ये विशाल देत ना राव, सांगा ते का?
सांगतो काय त्याला.
ऐंशीला.
ऐंशी. ह्याचे
पंचेचाळीस.
ह्याचे पंचेचाळीस. म्हैसूर यायचे
एकदा
एकदा ते पलीकडचे
पंच्याऐंशी.
नंबर सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो दोन तेहतीस सत्त्याण्णव.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो दोन तेहतीस सत्त्याण्णव.
हे बघा मित्रांनो, इतका पॅक बाजार भरायला आता. इकडं बघा हे बाजार,
पाच दस मिनिटं फोन कर जा.
बाजार कसला पॅक आहे. इतके बैल प्रमाणाच्या बाहेर यायला लागलेत, त्याच्यामुळे बैलांचे दर जे आहे ते घसरणं चालूच आहे. फक्त टॉप क्वालिटीचे जे बैल आहेत किंवा जे घोरे आहेत त्यांना दर आहे सध्या.
आता बाकी काही बैलांना दर नाही तर सध्या खरेदी करून घ्या मित्रांनो. आगुटीची वेळ बघू नका, आगुटीला बैल भयानक महाग होते. आता हे बैल जर चाललेत कुठे हे तुम्हाला कळतंय आणि मला कळतंय हे कुठं जाणार आहेत ते. हे बैल जर तिकडे गेले तर आणखीन बैलांचे रेट हे कडक होणार आहेत. त्याच्यामुळं होईन तितके जास्तीत जास्त खरेदी करायचा प्रयत्न करा. सध्या शेतकरी विक्रीला माल आणतोय, तर त्या शेतकऱ्याला सधी माझं सांगणं आहे की बाबा आणू नका जास्तीत जास्त, सांभाळा जरा जनावराला, खाऊ द्या कडबा, हजार दोन हजार कडबा खाल्ल्याने काही फरक पडत नाही. पण ऐन टायमाला इतक्या महाग बैल मिळतात, त्यामुळं तुम्ही हेच बैल सांभाळून त्यांना पुढं तयार करू शकतात किंवा तुमचं काम वगैरे होतंय. आता मला सांगा मित्रांनो, बरेच आपले मित्र म्हणतात सर शेतकऱ्याचे बैल दाखवा. बैल दाखवायचे कसे मित्रांनो? मला कमेंटच्या माध्यमातून कमेंट करून सांगा तुम्ही, बैल असे असे दाखवा म्हणून. कसे दाखवायचे शेतकऱ्याचे बैल? इथं उभा राहता यांना नीट चालताय ना, व्हिडिओ कसा करायचा शेतकऱ्याच्या बैलाचा? हे हिरापूर बाजार समितीला देखील कळायला पाहिजे की बाबा आपला बाजार जो आहे तो अपुरा व्हायला लागलाय, जागा जी आहे ती बारीक पडायला लागली, जागा बाजाराची कुठतरी दुसरीकडे नियोजन लावणं गरजेचं आहे. कारण की इतका माल जो आहे तो भरत आहे बाजारामध्ये. आणि हिरापूरचे जे काय जे असेल ते ग्रामपंचायत असेल किंवा काय असेल त्यांना देखील काळजी पाहिजे की बाबा आपल्याकडे माल इतकी आवक आहे, आपण हे बाजार कुठंतरी दुसऱ्या जागेवर स्थलांतर केला पाहिजे. कारण काय होईल मित्रांनो, इतका पॅक बाजार व्हायलाय, अहो इथं चलणं होत नाही हो मित्रांनो, साधं मोकळं ते व्हिडिओ करणं तर खूप अवघड आहे. आणि व्यापारी दावणीवर काय राहतं, थोडं मोकळं मोकळं राहतं वातावरण, त्याच्यामुळं आपण व्यापाऱ्याच्या दावणीवर जे आहे ते व्हिडिओ काढत असतो. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट टाकाय मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.